लाडक्या बहिणींना आले पंधराशे रुपये. हो, तुम्ही वाट बघत होते ना जुलैच्या हप्त्याची. जुलैचा हप्ता एस एम एस आले बहिणींना, चेक करा. ज्यांना ज्यांना एस एम एस आले आणि पंधराशे रुपये जमा झाले त्यांनी कमेंट करून यस टाईप करा आणि ज्यांना नाही आले त्यांनी नो टाईप करा, कारण सुरुवात झालेली आहे आजपासून. पैसे तुमच्या खात्यामध्ये कोणत्या क्षणी येणार आहेत आता, कारण आता सुरुवात झालेलीच आहे असं आपण समजू शकतो. कारण जो निधी आहे तो जुलैचा मंजूर झाला आणि त्यानंतर पैसे डी बी टीवरती पाठवण्यात आले आणि डी बी टीवरून जे काही पैसे आहेत ते आता थेट लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पाठवले जात आहे. तर तुम्हाला पैसे आले असतील बहिणींनो तर कमेंट करून सांगा, पटापट पटापट कमेंट करा आणि सांगा पैसे आले असतील तर. तर आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. लाडकी बहीण योजनेचा हप्ता सुरू झाला.